प्रीतमचं आता डाएट चालू झालंय, मग मी विचार केला माझ्यासाठी काय बनवू. गॅस पेटवून खूप सारे भांडे भरवण्यापेक्षा मला असं वाटलं एकाच भांड्यामध्ये आपण पास्ता बनवूया, तो पण व्हाईट चीज सॉस पास्ता. एकदम भारी, माझं सगळ्यात फेवरेट. मागच्या वेळेस मी बनवला होता पास्ताच, पण यावेळेस मी थोडा डिफरंट बनवणार आहे. तर तुम्ही माझी रेसिपी बघा, त्यामध्ये पूर्ण वेजेससुद्धा असणार आहे, म्हणजे हेल्दी पण राहणार आहे. आणि जो पास्ता आहे तो आपला गव्हाचा आहे, मैद्याचा नाही आहे, सो तो सुद्धा हेल्दी राहणार आहे. आता मी एकटीसाठीच बनवते, पण प्रीतमच्या तोंडाला पाणी सुटणार आहे नक्की बघून, कारण की बनवणारच तेवढा टेस्टी मी पास्ता. आणि भरपूर सारे भांडे न घालवता एकाच ह्या आगारूच्या आपल्या इलेक्ट्रिक किटलमध्ये एकच भांड्यामध्ये बनणार नाही. तर आपण असं पास्ता बनवायला गेले ना भरपूर सारे भांडे भरले जातात, पण आता मला तसं टेन्शन नाही आहे की खूप सारे भांडे काढा, घासत बसा आणि बनवा. तर आता आपलं इझी काम होणार आहे, पण झटपट विदाऊट ऑइल. चला आपण बनवूया पटापट. पास्तासाठी मी गाजर, शिमला मिरची आणि कोबी घेतलेली आहे कट करून, आणि बटर आणि व्हाईट सॉस मी रेडी केला, तुम्हाला दाखवते मी. हे बघा, हा व्हाईट सॉस मी रेडी केला. कसं केलं मी तुम्हाला रेसिपी सांगते याचं कसं केलं मी ते. बटर टाकलं, बटरमध्ये थोडासा मैदा टाकला, मैदा मस्त मिक्स करून घेतला, त्यानंतर वरतून दूध टाकलं आणि चिली फ्लेक्स टाकला आणि ब्लॅक पेपर पावडर. बस झाला आपला सॉस. एक उकळी आली की बंद केला. हा व्हाईट सॉस आपला रेडी. प्रीतमची आज फरमाईश आहे व्हाईट चीज सॉस पास्ता खायचा आहे, तर मी त्यासाठी सामग्री घेतली व्हाईट सॉस पास्ता, गाजर, शिमला मिरची, कॅबेज, मिरची आणि बटर. पाणी यामध्ये टाकले, पाणी मस्त उकळले गेले. आता यामध्ये मी हे टाकते पास्ता.
उठले पाहिजे.
तर ह्या वेजेस सगळे आपल्याला यामध्ये टाकायचे आहेत, बट मी थोडंसं बॉईल करून घेते वाफेवर आणि then नंतर टाकते. गाजर, कॅबेज, शिमला मिरची आणि आपली चिली. सगळ्यात मेन महत्त्वाचं राहिलं ते म्हणजे कॉर्न. एकच मिनिटात आली. मी कॉर्न विसरली होती टाकण्याचं, सो कॉर्न सुद्धा घेतले, ते सुद्धा मी बॉईल करायला ठेवले. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपले चीज सुद्धा लागणार आहे आपल्याला टेस्ट अजून वाढवण्यासाठी. सगळ्या वेजेस ठेवल्या मी, आता झाकण लावून थोडंसं बॉईल होऊ देऊ आणि त्यानंतर यामध्ये टाकूयात. वेजेस आपल्या मस्त बॉईल झाल्यात, आता आपण हे यामध्ये टाकून घेऊ. बघू शकता हे सगळं मिक्स करून घेतलं मिश्रण.
Spicy mix chilli flakes. 2 ते 3 मिनटं बॉईल होऊ देऊ, कारण की ऑलरेडी आपलं पास्ता आणि Veggies सुद्धा बॉईल झाल्यात. आता हे थोडंसं व्हाईट सॉस टाकलं ना, त्याचं मिश्रण आणि सगळं त्याचा फ्लेवर एकत्र होऊ देऊ, त्यानंतर आपण काढून घेऊ.
मी आहे ना पनीर खात होतो, तर त्याला तेच काटा चमचा पाहिजे होता, लगेच त्याने घेऊन टाकलं माझ्याकडून. काय रे कोको, असं का करतो?
प्रीतू,
हो,
हे बघा, हे सुद्धा मी नाही का, हे बघा, ही बाळासाठी मी खिचडी बनवली आहे.
हे काय बनवलं का आता? ओ वा वा वा,
ही सुद्धा मी म्हणजे आपला चहा वगैरे होईपर्यंत काय केलं, किटलमध्ये गाजर, पालक आणि अजून काय टाकलं मी, गाजर, पालक, बटाटा, फ्लावर, मुगाची डाळ आणि तांदूळ हे सगळं मिश्रण एकत्र करून मी बॉईलला ठेवून दिलं. मस्त चहा बनेपर्यंत एकदम छान, जसं काय आपण कुकरमध्ये बॉईल करतो ना त्या प्रकारे सगळं बॉईल झालं.
फुल हेल्दी झाली का खिचडी?
खूप हेल्दी. हां, आणि मग तूप वगैरे टाक मी आणि त्या साईडला मी तडका दिला पटकन, तो उठल्या उठल्या.
याची पण रेसिपी घ्यायची ना मग.
घेऊ नेक्स्ट टाइम खिचडीची.
मग कोकोच्या चॅनलवर घे.
येस, कोको चॅनलवर खूप छान झाले. आता हे मी बाळाला खाऊ घालते, यावरती मी तूप टाकलंय मस्त.
कोको, ते बघ ते बघ ते बघ ते बघ, काटा चमच्याने कसं खातं. <laughs> पकडलं मी तुला, पकडलं. खा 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 खा, घाबरू नको, खा. अरे देवा,
प्रीतू, एक घास टेस्ट करा तुम्ही, बरोबर आहे का एकदा? मीठ वगैरे सगळं काही ओके आहे का बघा.
अगं मी डाएटवर आहे बाबड्या, पण चालेल मला सध्याचं.
खिचडी आहे ती हेल्दी, एवढं काय त्यात. हे घ्या, खाऊन बघा.
नाही, तू बटाटा टाकलाय ना, मी पूर्ण
नाही, बटाटा बाळासाठी टाकला ना तुमच्या.
बाय वर्कआउट स्टार्ट केलं आहे, म्हणजे घरातल्या घरातच सध्या तरी होम वर्कआउट स्टार्ट केलं आहे. आणि त्याच्यासाठी आहे ना मी झिरो कार्ब डाएटवर आहे, म्हणजे लो कार्ब डाएटवर. त्याच्यासाठी मी लो कार्ब डाएटवर आहे. प्रोटीन खूप हाय आहे, म्हणजे हाय प्रोटीन डाएट मी फॉलो करतो आहे. सो त्याच्यामध्ये माझं चपाती आणि भात कम्प्लिटली बंद राहणार आहे 90 दिवसांसाठी. सो आता बघू कसं होतं. आणि मी हे मुद्दामहून 1 जानेवारीला न चालू करता आत्ता चालू केलं आहे. त्याचं रिझन आहे की 1 तारखेला जे आपण रिझोल्युशन बनवतो ना ते कधीच पूर्ण होत नाही, त्याच्यामुळं मी आधीपासूनच चालू केलं. सो एक्सक्यूज नाही पाहिजे म्हणून. बघू आता, कारण खूप पोट वाढलं आहे आणि मला माझी पहिलीवाली बॉडी बनवायची, जसे मी होतो या इथून अगोदर मी बॉडी जशी बनवलेली तसं मला बनायचं.
प्रीतू, पण व्हाईट चीज.
मी तुम्हाला दाखवतो माझा टार्गेट. हे बघा, सो हा मी पहिलेचा आणि हा मी पेटू पहिलेचा.
नशीब मनावर घेतलं, मला तेच खुशी आहे.
काय आता करणार?
मी त्यांना बोलले तुम्हाला जे पाहिजे मी ते डाएट बनवून देईल.
हे बघा कुठं होतो मी आणि कुठे आलो मी.
आणि कुठे आलोय.
सो आता यातून बाहेर निघायचं आहे आणि एक नवीन प्रीतम तुम्हाला दिसेल 90 दिवसानंतर.
येस, आणि तुमच्या सगळ्यांसोबत मी सुद्धा एक्साइटेड यांना बघायला त्या त्या
सो बघू आता त्यासाठी. पहिला लुक ग बाई, गेटअप आहे का तो?
त्या लुकमध्ये. सॉरी
काय प्रिया,
प्रीतू, सगळ्यात महत्वाचं म्हणजे यामध्ये मी मीठ टाकायचं विसरली होती. आता मी आज चवीनुसार मीठ टाकलं यात.
अरे हो, Very good. तू सगळंच विसरून राहिली आज. कॉर्न विसरली, मीठ विसरली,
किती गडबड आहे माझ्या मागे तुम्ही सांगा. आता बघा मी तुमचं पनीर बनवून दिलं, बाळाची खिचडी बनवली, सोबत हे पण बनवते, म्हणजे सगळीकडून वेगवेगळं बनवते ना, त्यामुळे थोडंसं.
तू चपात्या पण विसरली का?
चपाती नाही बनवणार आज,
पास्त्यासोबत चपाती खाल्ली असतील तू.
चपाती नाही आहे, पीठ संपले आपलं.
Very good. चला मग, झालं का पास्ता तुझा?
येस, नेक्स्ट रेसिपी तुम्हाला काय ट्राय करायची?
सगळं बनवलं तू आतापर्यंत. हे पण, अरे हा ते हे बनव ना, काय नाव त्याचं ग, रणवीर सिंग ॲड करतो, नूडल्स बनव ना.
डाएट चालू आहे ना, मग
मला नको आहे, तू बोलली म्हणून. तू काहीतरी डिफरंट कर, मी तर असंही खात नाही आहे.
नूडल्स माझे ऑलरेडी फेवरेट आहे.
हे बघ, तू जेवण करत नाही, तुला रोज असं काहीतरी कौतुक लागतं, मग त्यामुळे म्हटलं नूडल्स बनव.
नूडल्स माझे खूप फेवरेट आहे, त्यामुळे मी नूडल्स बनवणार आहे. नेक्स्ट रेसिपी सुपी नूडल्स.
ठीक आहे, बघू कशी बनवते ते. मास्टर तुमचं झालं का नाही अजून? ओ मास्टर, मास्टर, ओ मास्टर, मास्टर काय भावच द्याय ना बाबा. एक काटा चमचा जर हातातून निसटला ना, जाम रडल तो. तो लागू शकतो त्याला, पण आहे ना, हे बघा, हे बघा असं, पण तो आहे ना ऐकत नाही. आता बघा, जा मम्मीला नाव सांग माझं.
कोणी मारलं माझ्या पिल्लूला? कोणी मार?
साधा चमचा दे ग. आता बघा, साधा चमचा नाही घेणार तो.
सॉरी पिल्लू, हे घे, हे घे.
बघा हा आता कसं रडल.
तो नाही पाहिजे,
पाहिलं ना, त्याला सगळं कळत.
सगळं समजतं. ओ माझी सोनुडी, नाही ते लागेल डोळ्याला, डोळ्याला लागेल पिल्लू.
बबड्या तो लागू शकतो तुला.
नो, डोळ्याला लागेल.
बरं नाही नाही, देतो देतो देतो, धर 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 धर. तो तो दुसरा दिला मम्मीकडे. लय इमानदार आहे तो. ते नाही का, लाकडीच कुऱ्हाड पाहिजे त्याला, सोन्याची नको आणि चांदीची नको.
बरोबर.
खेळतो आता, त्यावर डोळे पुसतोय त्याचे. <laughs>
चला, झालेला आहे आपला पास्ता रेडी. एक चिली स्लाइस टाकून ते वरती.
चीज स्लाइस आहे प्रिया ती, चिली.
मी काय बोलली? सॉरी. आणि पास्ता आपला रेडी झाला. आता मी यावरती चीज टाकते आणि झाकण ठेवते बंद करून. वाफेवर आपलं चीज मेल्ट होऊन जाईल. हे बघा, सो गरमागरम आपला चीजी पास्ता रेडी झालाय. बघूया त्याचं काय स्टेटस आहे. Wow, yummy. चला आपण आता हे काढून घेऊया. झालाय आपला पास्ता रेडी गरमागरम. प्रीतमला दाखवूया. पाणी सुटतं का बघू तोंडाला. परफेक्ट.
Perfect, cool.
आपण हॉटेलला खाल्लेलं बघा.
माझा डाएट चालू आहे म्हणून घे मजा करून. हा धर धर धर.
एक घास टेस्ट करू शकता.
त्याला चमचा पाहिजे कोकोला.
सिरियसली जाम टेस्टी झालंय.
काय काय मग आता टेस्टी येतं.
खूप छान झालंय खरंच. मला स्वतःची तारीफ करायची, म्हणजे सगळे बोलतात स्वतःची तारीफ नाही करायची, पण मला करायची इच्छा झाली आहे, कारण की किती कमी भांडे लागलेत आणि माझं झटपट एकच भांड्यामध्ये सगळं होऊन गेलंय, म्हणजे किटलमध्ये. आणि आता प्रीतमचं डाएट चालू झालंय, तर सगळं स्टीम झालं हे, त्या सगळ्या हेल्दी हेल्दी Veggies त्यांना आता बनवता येईल मला स्टीमवरती बिना तेलाचं स्पेशल, बरोबर ना?
कर एन्जॉय तू मस्त. मी झालंय माझं पनीर खाऊन. त्याला दे ना कोकोला.
कोको देऊ तुला?
त्याची खिचडी खाऊन झाली आता. टीव्ही लावला ना बाबड्या, लावला नाही बघ.
टीव्ही लावला
टीव्ही लावण्यासाठी आग्रह चालू आहे त्याचा.
लावला लावला.
टीव्ही मध्ये पण फक्त त्याचा व्लॉग टाकलाय बघ.
हा लावा लावा त्याचा ब्लॉग. कोकोचा गोवाचा मालवणचा मिक्स व्लॉग आलेला आहे, जाऊन नक्की बघा. कसा माती खेळतोय बघा. हा लावलं पिल्लू ते बघ.
लावलं बघ कोको, लावलं ते बघ.